साक्री नगराध्यक्ष पदाच्या निवडीबाबतची तारीख मिळेना. सध्या साक्री शहरात नगराध्यक्ष पदाच्या निवडीसंदर्भात संभ्रम आणि चर्चा चांगलीच रंगली आहे. भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि स्वीकृत नगरसेवकांनी दिलेल्या राजीनाम्याला आता आठवडा उलटून गेलाय. मात्र अद्यापही विशेष सभेसाठी तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. विशेष सभेच्या दिवशी पीठासीन अधिकारी अनुपस्थित राहणे आणि त्यानंतरही तारीख निश्चित न होणे यामुळे नागरिकांमध्ये आणि राजकीय वर्तुळात संशयाचे वातावरण निर्माण झाले आहे. जिल्हाधिकाऱ्यांना निवड प्रक्रिया पार पाडण्याची तारखेचा विसर पडला का, असा उपरोधिक सवाल सध्या साक्री शहरात उपस्थित केलाय. याच पार्श्वभूमीवर नगराध्यक्षपदाच्या प्रमुख दावेदारांपैकी असलेल्या उषाताई पवार यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात भेट दिली असता त्यांनाही समाधानकारक उत्तर न मिळाल्याने त्या नाराज असल्याचे दिसून आले. त्यामुळे प्रक्रियेतील विलंब आणि अनिश्चिततेबाबत गूढबंगाल असल्याची चर्चा सध्या जोरात आहे. राजीनामा प्रक्रियेनंतर आठवडाभरात विशेष सभा घेणे अपेक्षित असते, परंतु नियमानुसार ही वेळ ओलांडली जात असताना जिल्हा प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होते. पुढील काही दिवसात जिल्हाधिकारी कार्यालयाकडून ठोस निर्णय व तारीख जाहीर होईल का, याकडे संपूर्ण साक्री शहराचे लक्ष लागून आहे. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे.